लाडक्या बहिणींना खुशखबर, या तारखेला मिळणार फेब्रुवारी आणि मार्चचे 3000 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार, असा प्रश्न राज्यातील महिलांकडून सातत्याने विचारला जात होता. आता याबाबत मोठी माहिती समोर आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 3000 रुपये एकत्रच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. अनेक दिवसांपासून फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील महिलांकडून विचारला जात होता. आता आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे. आता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील महायुती सरकारने फेब्रुवारीसोबतच मार्च महिन्याचा हप्ताही लवकर देण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती दिली. 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2 महिन्यांचा सन्मान निधी जमा करणार, ही माहिती आदिती तटकरे यांनी दिली. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्यात 2 कोटी 46 लाख महिलांना 1500 मिळाले होते, तर जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या 5 लाखांनी घटून 2 कोटी 41 लाख झाली होती. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या पात्रतेची पडताळणी सुरू केल्यानंतर यात आता साधारणपणे 9 लाखांची घट झाल्याची माहिती समोर आली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.